Gadchiroli मध्ये यंदा दिवाळीनिमित्त दिवे विक्रीला अल्प प्रतिसाद मिळतोय. बाजारात विविध प्रकारचे दिवे आहेत. मातीचे दिवे विक्रीसाठी आलेले आहेत. शेतकऱ्यांना पावसाचा फटका बसल्यामुळे खरेदीला अल्प प्रतिसाद मिळतोय. दिवे विक्रेत्यांनी ही प्रतिक्रिया दिली. दिवे विक्रेत्यांची दिवाळी ही दिवे व्यवसायावरच अवलंबून आहे.
एक महत्त्वाचा सण भारतामध्ये मानला जाणारा म्हणजे दिवाळीचा सण आणि दरवर्षी दिवाळी सणानिमित्त प्रत्येक घरात जे आहेत ते दिवे जाळले जातात. मातीचे दिवे बनवण्याचे काम जे आहे ते कारागीर मागील काही दिवसांपासून करत असतात आणि विविध प्रकारच्या मातीचे दिवे जे आज आपण बघू शकतो की Gadchiroli येथे दाखल झालेले आहेत. मागील काही दिवसांपासून या मातीचे दिवे घडवण्यासाठी, बनवण्यासाठी अहोरात्र मेहनत करणारे कारागीर आहेत, दुकानदार आहेत, ते आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर आपण काय सांगाल?
नमस्कार सर, माझे नाव श्रेयश गुंडरे, राहणार मालेवाडा. आणि मातीपासून तयार केलेले भांडे आम्ही 10-15 दिवसापासून आम्ही इथं विकतो. आणि यावर्षी तर सीजन थोडी लुजी वाटून राहिली आणि सगळ्या काही आमच्या या धंद्यावर राहतो. जेवढा धंदा होणार त्याच्यावर आमची दिवाळी होणार सर.
तर तुम्हाला काय वाटतं की म्हणजे यावर्षी तुम्ही सांगत आहात की धंदा कमी होत आहे, तर यामागचं कारण काय असावं असं आपल्याला वाटतं?
कारण म्हणजे सर, दिवाळी थोडी लवकर आली यावर्षी आणि जे शेतकरी आहो आम्ही, आमचे धान थोडे लेट झाले, म्हणजे निघाले नाही, काय नाही, पाण्या पावसामुळे थोडे नुकसान झाली. त्यामुळे थोडे खेड्यावरचे जे लोकं आहेत त्यांना थोडा पैशाची टंचाई असल्यामुळे थोडा दिवाळीचा सीजन कमी वाटून राहिला सर.
Pudhari Newsसाठी आशिष अग्रवाल, Gadchiroli.